आधी सत्याग्रहातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि मग या देशानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून एक आदर्श संविधान तयार केलं आणि त्या संविधानाचा आदर करणारी आम्ही सगळी माणसं आहोत आणि त्या संविधानानंच न्यायव्यवस्था निर्माण केली. म्हणून आम्ही संविधानाचा आदर करतो, म्हणून न्यायव्यवस्थेचा सुद्धा आदर करतो. पण न्यायव्यवस्थेनं सुद्धा कुठेतरी जबाबदारीनं वागलं पाहिजे, असं एक या देशाचा नागरिक म्हणून आणि या देशातल्या विधानसभा ही सुद्धा एक कायदेमंडळ असतं आणि Lok Sabha हे सुद्धा एक कायदेमंडळ असतं. या दोन कायदेमंडळामध्ये दीर्घकाळ काम केलेला एक सन्माननीय कायदेमंडळाचा सदस्य म्हणून मला सुद्धा बोलण्याचा काही अधिकार आहे. न्यायव्यवस्था म्हणजे काय ब्रह्मदेव नाही, न्यायालय म्हणजे काय ब्रह्मदेव नाही. अरे पहिल्यांदा सत्याग्रह आणि त्या सत्याग्रहाच्या माध्यमातून संविधान निर्माण झालं आणि त्या संविधानाच्या नंतर मग न्यायव्यवस्था आली. आणि आज सत्याग्रहालाच न्यायव्यवस्थेनं जर आव्हान दिलेलं असेल तर एकूणच आमची न्यायव्यवस्था सुद्धा भरकटत चालली का काय याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि न्यायमूर्ती लोया हे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे, कारण न्यायमूर्ती लोयाचा सुद्धा याच न्यायव्यवस्थेनं अशाच पद्धतीनं बळी घेतलेला आहे, हे आम्ही विसरू शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.